ओ.
जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं. कसे आहात सर्वजण? सर्वांना क्रांतिकारी जय भीम. एक वाळलेली काडी माझ्या अंगणात आली मले, फुलव म्हणाली मले, फुलव म्हणाली. वाळलेली काडी माझ्या अंगणात आली मले, फुलव म्हणाली मले, फुलव म्हणाली, फुलव म्हणाली. जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे लाईव्हवर. कसे आहात? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. कसे आहात? स्वागत आहे लाईव्हवर. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. दीपा आहे का ऑनलाईन? महेश सापरे, जय भीम, नमो बुद्धाय. महेशजी, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कसे आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. कुठून आहात आपण? झालं का चहा पाणी?
जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे लाईव्हवर. एक वाळलेली काडी माया अंगणातली मले, फुलं म्हणाली मले फुलं म्हणाले. जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. कसे आहात सर्वजण? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे लाईव्हवर. कसे आहात?
वाळलेली काडी अंगणात आली मले, फुलं म्हणाले मले, फुलं म्हणाले, फुलं म्हणाले. जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे लाईव्हवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. जय भीम, नमो बुद्धाय. नलिनी बोरकर, जय भीम, जय शिवराय, जय संविधान ताई. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कशा आहात? झालं का चहा पाणी? आधी सपोर्ट केला आहे, धन्यवाद ताई, खूप खूप आभारी आहे. कशा आहात? तब्येत वगैरे ठीक आहे ना? माझं नाव वर्षा आहे ताई. बऱ्या आहात ना? झालं का चहा पाणी? Thank you, धन्यवाद. मी पुण्यातून आहे ताई. झालं का चहा पाणी ताई? स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. कसे आहात सर्वजण? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
माझा नाश्ता नाही झालेला अजून, म्हणजे बनवून ठेवलं मी, पण अजून नाही केला नाश्ता. कोथिंबीरची गड्डी आणली होती काल रात्री माझ्या मिस्टरांनी आणि ते काल खूप पाऊस पडत होता त्यामुळे पण आणि वेळच नव्हता भेटला मला. म्हटलं आता ह्याला नीट करून ठेवावं, नाहीतर पूर्ण सुकून जाईल. आणि बसल्या बसल्या मग लाईव्हला जावं म्हटलं, बोलता येईल सर्वांशी. धन्यवाद सपोर्ट कमेंट करण्यासाठी ताई, खूप आभारी आहे. तुम्ही काय जॉब करता ताई? म्हणजे मी तुमचे व्हिडिओज बघितले, खूप व्हिडिओ बघितलेत मी तुमचे, पण मला कळलं नाही तुम्ही काय जॉब करता. मी लाईव्हला पण येते तुमच्या कधी कधी, पण मला कधी वेळ असेल, कसं असतं मी कधी स्वयंपाक बनवत असते तेव्हा तुम्ही लाईव्हला असता, मग तेव्हा मला टाईप वगैरे करता येत नाही, मग कधी कधी मी सायलंट मोडवर पण असते. मोटर आज नव्हती चालू केली. धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. नलिनी ताई thank you support comment करण्यासाठी. जय भीम, जय शिवराय. दादा बाहेर जाऊ नको.
काश हम पहले मिले होते. जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कसे आहात? जय maharashtra. धन्यवाद सपोर्ट कमेंट करण्यासाठी ताई. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. सोनू कोरी जी, जय भीम, नमो बुद्धाय. कैसे हैं आप? धन्यवाद लाइव में जुड़ने के लिए, बहुत बहुत आभारी हूँ. स्वागत है सबका लाइव में. कैसे हैं सब लोग? सोनू कोरी जी, चाय पानी हो गया क्या आपका? धन्यवाद, बहुत बहुत आभारी हूँ लाइव में जुड़ने के लिए. शुक्रिया सभी का. कैसे हैं सब लोग?
जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. खूप आभारी आहे. चॅनलवर आलाच आहात तर सबस्क्राईब करून पण जा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं. कसे आहात सर्वजण? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. कसे आहात? सर्वांना क्रांतिकारी जय भीम. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. धन्यवाद, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ माझ्या लाईव्हवर दिलात.
जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. हम्म. चला, लाईव्ह बंद करते मी आता. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.